मी Rajesh Jangam, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आणि धर्माचार्य म्हणून मी माझी राहता तालुक्याची जबाबदारी आहे. तर आपल्या ही दिंडी आता दाढपासून तर मुकुंददास महाराजांची दिंडी कशी आणि कुठून जाणार आहे?
दाढ ते पंढरपूर नगर मार्गे जाणार, कर्जत मार्गे जाणार, मधून टेंभुर्णी आणि सर्वांच्या सहकार्याने चालतंय. संत मुकुंददास महाराज आमचे गुरुबंधू आहे, शिष्य आहे आणि सर्वात प्रेम करता आणि भाविक आहे दाढचे सगळे.
आणि ही दिंडी किती वर्षापासून?
आता हे 25 ते 26 वर्षापासून चालू आहे.
आता यांच्यात भोजनाची व्यवस्था कशी आहे?
हे वाटचालीचे वारकरी देतात, गावकरी देतात, ते सहकार्याने सगळं चालतंय.
आणि वारकऱ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने काय काय उपाययोजना आहे त्यांच्या?
आम्ही सगळे औषधं मिळतात, सगळे सरकारचं मान्य, सगळं जे असेल ते मिळतं आम्हाला. सरकारी दवाखाना मिळतो, सगळं मिळतं.
आणि झोपण्याची व्यवस्था वगैरे वारकऱ्यांची, झोपण्याची व्यवस्था वारकऱ्यांची सगळी व्यवस्था.
हा, ते सगळी सोय करतो आम्ही. नानाची मुलाखत घ्या त्यांची.
हे आमचे दाढ बुद्रुक गावचे आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखाना पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कारखान्याचे संचालक सुनील भाऊ तांबे. सुनील भाऊ, कसं वाटतं तुम्हाला?
मला खूप आनंद होत आहे. ही दिंडी मुकुंददास महाराज यांच्या आशीर्वादाने चालू आहे आणि मी गावच्या वतीनं आणि महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीने सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा देतो.
बोला पुंडलिका
हे अशोकरावजी दैवळकर, भारतीय जनता पार्टी नगर सरचिटणीस. अशोकरावजी, तुम्हाला याबद्दल, या बाबतीत काय वाटतं? या सोहळ्या बाबतीत काय वाटतं?
हा जो पायी दिंडी सोहळा आहे तर हरिभक्तपरायण मुकुंददास महाराज यांनी ज्या वारीच्या परंपरेची वाट दाखवली त्या वाटेला आज 100च्या पुढं वर्ष झाले आणि ती परंपरा दिंडीच्या रूपाने आता साकार होत आहे. गेली 25-30 वर्षापासून दाढ ते पंढरपूर, दाढ ते आळंदी असा हा सोहळा दरवर्षी होत असतो. चालू वर्षी सुद्धा हा दिंडी सोहळा दाढमधून दाढ ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा जात आहे. या सोहळ्यामध्ये जे काही भाविक स्वर्गवासी झाले त्यांची दुसरी पिढी, तिसरी पिढी या दिंडीमध्ये आहे. हरिभक्तपरायण पंढरीनाथ महाराज तांबे हे दिंडीचे चालक होते. ते गेल्यानंतर त्यांचे चिरंजीव आप्पासाहेब तांबे हे आता दिंडी चालवत आहेत आणि या दिंडीच्या सोहळ्यामध्ये या दिंडीच्या कार्यक्रमाच्या मार्फत त्यांनी सुसज्ज असा रथ बनवलेला आहे आणि त्या रथामध्ये सीताराम बनसोडे, दादा महाराज तांबे, आप्पासाहेब तांबे आणि सर्वांचं मोठं असं योगदान आहे. 2-4 लाख रुपये खर्चून हा रथ बनवलेला आहे.
आणि ही परंपरा यापुढेही सुद्धा अविरत चालू राहील. सर्व भाविकांना या दिंडीच्या रूपाने मी दाढ बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.